नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक सहा भूमिती उपघटक एकतीस क्षेत्रफळ आयत चौरस स्वाध्याय एकतीस पॉईंट दोन. प्रश्न पहिला, बारा मीटर गुणिले सोळा मीटर या मापाच्या बागेत चार मीटर गुणिले सहा मीटर या मापाचे वाफे तयार करायचे आहेत. असे किती वाफे तयार करता येतील? मित्रांनो, या प्रश्नामध्ये बागेची लांबी आहे सोळा मीटर आणि रुंदी आहे बारा मीटर. मग या बागेमध्ये सहा बाय चार किंवा चार बाय सहा म्हणजे सहा मीटर लांब आणि चार मीटर रुंद असे वाफे तयार करायचे आहेत. तर किती वाफे तयार करता येतील? तर त्यासाठी सुरुवातीला मित्रांनो आपल्याला बागेचं क्षेत्रफळ आणि वाफ्याचं क्षेत्रफळ काढावं लागेल. आता दोन्हीही आयताकृती आहे म्हणजे आपल्याला या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ काढावं लागेल. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग आता बागेचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर सोळा गुणिले बारा म्हणजे किती येणार मित्रांनो? हा जर आपण या ठिकाणी गुणाकार केला तर तो येणार एकशे ब्याण्णव आणि मित्रांनो याला म्हणणार आपण चौरस मीटर. त्यानंतर एका वाफ्याचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर पुन्हा लांबी गुणिले रुंदी म्हणजे सहा गुणिले चार बरोबर सहावी चौक चोवीस, चोवीस चौरस मीटर. बागेचं क्षेत्रफळ मिळालं एकशे ब्याण्णव चौरस मीटर आणि वाफ्याचं क्षेत्रफळ मिळालं चोवीस चौरस मीटर. मित्रांनो यांचा जर आपण या ठिकाणी भागाकार केला एकशे ब्याण्णव भागिले चोवीस तर मित्रांनो चोवीस आठ एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णवमधून एकशे ब्याण्णव गेले, बाकी उरली मित्रांनो शून्य, भागाकार आला आठ. म्हणजे असे किती वाफे तयार करता येतील तर आठ वाफे तयार करता येतील. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आठ. प्रश्न नंबर दोन, एका आयताकृती खोलीची लांबी व रुंदी अनुक्रमे चार मीटर व तीन मीटर आहे. त्या वर्गखोलीत चार सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत. तर वर्गखोलीसाठी एकूण किती फरशा लागतील? मित्रांनो एक खोली आहे जी आयताकृती आहे, ज्याची लांबी आहे चार मीटर आणि रुंदी आहे तीन मीटर. अशा वर्गखोलीमध्ये चाळीस सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत. तर एकूण किती फरशा लागतील? त्यासाठी मित्रांनो आपल्याला मित्रांनो, खोलीची लांबी आहे चारशे सेमी आणि रुंदी आहे तीनशे सेमी. आता या, या ठिकाणी चार मीटर आणि तीन मीटर असं म्हटलंय. मग एक मीटर म्हणजे शंभर सेमी, चार मीटर म्हणजे चारशे सेमी, कारण की आपल्याला फरशीची जी लांबी दिलेली आहे ती सुद्धा सेमीमध्येच आहे, म्हणून आपण खोलीची लांबीसुद्धा सेमीमध्येच घेऊया. म्हणजे चारशे सेमी लांबी आहे आणि तीनशे सेमी रुंदी आहे. आणि फरशीची जी आपल्याला एक बाजू दिलेली आहे ती आहे चाळीस सेमी. फरशी आहे मित्रांनो चौरसाकृती. मग आपल्याला या ठिकाणी अगोदर खोलीचं क्षेत्रफळ काढावं लागेल, त्यानंतर फरशीचं क्षेत्रफळ काढावं लागेल. आयताचं क्षेत्रफळ सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. लांबी आहे चारशे सेमी, चारशे गुणिले तीनशे. मित्रांनो, यांचा जर आपण या ठिकाणी गुणाकार केला तर तो गुणाकार येणार आहे एक लाख वीस हजार आणि याला आपण म्हणणार चौरस सेमी. त्यानंतर चौरसाचं क्षेत्रफळ लांबी गुणिले लांबी, किंवा लांबी म्हणण्यापेक्षा बाजू गुणिले बाजू म्हटलं तरीसुद्धा चालेल. बाजू गुणिले बाजू, एक बाजू आहे चाळीस सेमी, बाजू गुणिले बाजू म्हणजे चाळीस गुणिले चाळीस, यांचा जर गुणाकार केला तर तो येणार आहे एक हजार सहाशे. आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला करावा लागेल आता भागाकार. एक लाख वीस हजार भागिले मित्रांनो या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहे एक हजार सहाशे. एक लाख वीस हजार भागिले एक हजार सहाशे. मित्रांनो अंश छेद काटाकाटी होते, दोन शून्य गेले, दोन शून्य गेले. पुन्हा आपण या ठिकाणी भागाकार करणार, एक हजार दोनशे भागिले सोळा. मित्रांनो सोळा पंच्याऐंशी, सोळ सक शहाण्णव, सोळ सत एकशे बारा, एकशे वीसमधून एकशे बारा गेले मित्रांनो, बाकी उरली आठ, वरून घेतला शून्य, झाले ऐंशी आणि सोळा पंचे ऐंशी. मित्रांनो या ठिकाणी पुन्हा ऐंशी, ऐंशीमधून ऐंशी गेले, बाकी उरली शून्य. म्हणजे मित्रांनो आपलं उत्तर आलं आहे पंच्याहत्तर. आपण काय केलं, खोलीचं क्षेत्रफळ आलं एक लाख वीस हजार चौरस सेमी आणि एका फरशीचं क्षेत्रफळ आलं एक हजार सहाशे चौरस सेमी आणि दोघांचा जर भागाकार केला तर तो आला पंच्याहत्तर. म्हणजे मित्रांनो तर वर्गखोलीसाठी एकूण किती फरशा लागतील तर पंच्याहत्तर लागतील. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंच्याहत्तर. प्रश्न नंबर तीन, सहाशे पंचवीस चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या चौरसाकृती बागेला चार पदरी कुंपण घालण्यासाठी पन्नास रुपये प्रति मीटर दराने किती खर्च येईल? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चौरसाकृती बाग दिलेली आहे आणि त्या बागेचं क्षेत्रफळ सांगितलेलं आहे. तर आता ही आहे चौरसाकृती बाग. मित्रांनो या बागेचं क्षेत्रफळ सांगितलं आहे आपल्याला सहाशे पंचवीस चौरस मीटर. आता या ठिकाणी चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू. मग आता मित्रांनो बाजू गुणिले बाजू असा जर आपण या ठिकाणी विचार केला तर चौरसाचं क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे सहाशे पंचवीस चौरस मीटर. मित्रांनो मग हा सहाशे पंचवीस कोणत्या संख्येनं कोणत्या संख्येला गुणल्यानंतर उत्तर येईल, तर आपण या ठिकाणी सांगू शकतो पंचवीस. मित्रांनो पंचवीसने जर पंचवीसला गुणलं तर गुणाकार किती येतो सहाशे पंचवीस, म्हणजेच चौरसाची एक बाजू असणार आहे पंचवीस मीटर. मग चौरसाच्या चारही बाजू समान असतात, म्हणजे या ठिकाणी पंचवीस गुणिले जर आपण पंचवीस केलं तर बरोबर उत्तर किती येणार आहे सहाशे पंचवीस, म्हणजे बाजू गुणिले बाजू पंचवीस गुणिले पंचवीस केलं तर उत्तर येणार आहे सहाशे पंचवीस चौरस मीटर. तर आपल्याला म्हटलंय चार पदरी कुंपण घालण्यासाठी पन्नास रुपये प्रति मीटर दराने किती रुपये खर्च येईल. तर मित्रांनो आता या चौरसाकृती बागेला एक पदरी जर कुंपण करायचं असेल तर आता चौरसाची प्रत्येक बाजू काय असते, समान असते. मग आता या चौरसाची जर आपण परिमिती काढली तर किती येणार आहे, चार गुणिले बाजू म्हणजे पंचवीस चौक शंभर. मग आता या ठिकाणी सुरुवातीला चौरस परिमिती, चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू चार गुणिले पंचवीस जर केलं तर येणार आहे शंभर मीटर. मग आता चार पदरी कुंपण करायचं आहे, चार पदरी कुंपण आणि एक पदरी कुंपण करण्यासाठी शंभर मीटर या ठिकाणी लांबी किंवा तार लागणार आहे. तर शंभर गुणिले जर चार केलं तर चार पदरी कुंपण म्हणजे किती होणार आहे चारशे मीटर. मित्रांनो चार पदरी कुंपण करण्यासाठी किती रुपये या ठिकाणी किती तार लागेल तर त्या ठिकाणी चारशे मीटर. मग एका मीटरचा खर्च आहे पन्नास रुपये, म्हणजे आपल्याला पुन्हा करावं लागेल तर चारशे गुणिले पन्नास. मित्रांनो पन्नास शून्य शून्य पन्नास शून्य शून्य आणि पन्नास चोक दोनशे, म्हणजे मित्रांनो आपलं या ठिकाणी उत्तर आलं वीस हजार रुपये. चार पदरी कुंपण घालण्यासाठी पन्नास रुपये प्रति मीटर दराने वीस हजार रुपये खर्च येणार आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार रुपये वीस हजार. प्रश्न नंबर चार, एका आयताकृती वर्गखोलीची लांबी दहा मीटर व रुंदी आठ मीटर आहे. त्या वर्गखोलीत फरशा बसवण्यासाठी एका चौरस मीटरला रुपये तीस याप्रमाणे किती मजुरी द्यावी लागेल? मित्रांनो वर्गखोली आहे आणि ती आहे आयताकृती. या ठिकाणी ही वर्गखोली आहे, आयताकृती वर्गखोली काढली, आयताच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. लांबी आहे दहा मीटर आणि रुंदी आहे आठ मीटर.
आपल्याला सुरुवातीला या आयताचं क्षेत्रफळ काढावं लागेल. आयताकृती वर्गखोलीचं क्षेत्रफळ, आयत क्षेत्रफळ बरोबर मित्रांनो सूत्र आहे, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती आहे दहा आणि रुंदी किती आहे आठ मीटर, म्हणजे किती होणार ऐंशी चौरस मीटर. मित्रांनो हे आलं वर्गखोलीचं क्षेत्रफळ, याला आपण म्हणूया वर्गखोली. वर्गखोलीचं क्षेत्रफळ मिळालं आपल्याला ऐंशी चौरस मीटर आणि तीस रुपये मीटरप्रमाणे किती मजुरी द्यावी लागणार आहे, तर मित्रांनो आपल्याला करावं लागेल गुणाकार ऐंशी गुणिले तीस, शून्याने गुणलं गुणाकार शून्य गुणिले शून्य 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 गुणिले आठ शून्य, दशकाचा शून्य तीन शून्य शून्य आणि तीन आठ चोवीस. मित्रांनो या ठिकाणी जर आपण बेरीज केली तर ती येणार आहे दोन हजार चारशे रुपये. तर मित्रांनो किती मजुरी द्यावी लागेल, तर दोन हजार चारशे रुपये. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रुपये दोन हजार चारशे. प्रश्न नंबर पाच, एका चौरसाकृती दिवाणखान्याची बाजू सहा मीटर लांबीची आहे. त्या दिवाणखान्यात भिंतीपासून चारही बाजूंनी पन्नास सेमी अंतर सोडून एक सतरंजी घालायची आहे. दर चौरस मीटरला रुपये नव्वद याप्रमाणे सतरंजीची किंमत किती होईल? मित्रांनो चौरसाकृती दिवाणखाना आहे, ज्या दिवाणखान्याची लांबी आहे सहा मीटर आणि दिवाणखान्याच्या भिंतीपासून चारही बाजूंनी पन्नास सेमी अंतर सोडून आपल्याला मध्ये एक सतरंजी घालायची आहे. त्यासाठी नव्वद रुपये मीटरप्रमाणे सतरंजीसाठी किती रुपये लागतील ते आपल्याला या उत्तरातून शोधायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो हा आहे दिवाणखाना. दिवाणखान्याची लांबी आपल्याला सांगितलेली आहे सहा मीटर. दिवाणखाना चौरसाकृती आहे म्हणजे चारही बाजू सहा मीटर लांबीच्याच असणार आहे. आता भिंतीपासून पन्नास सेमी अंतर म्हणजे मित्रांनो या ठिकाणी ह्या भिंतीपासून तर इथपर्यंत ही पन्नास सेमी अंतर, या ठिकाणी प-, या ठिकाणापासून तर या ठिकाणी पन्नास सेमी, म्हणजे मित्रांनो चारही बाजूला आपल्याला पन्नास सेमी अंतर सोडायचं आहे. मग आता या ठिकाणी हे पन्नास सेमी आणि हे पन्नास सेमी जर अंतर सोडलं तर मित्रांनो मध्ये जे अंतर आहे ते किती होणार आहे, तर ते होणार आहे पाच मीटर. या ठिकाणी पन्नास सेमी आणि या ठिकाणी पन्नास सेमी म्हणजे किती होणार, पन्नास सेमी आणि पन्नास सेमी शंभर सेमी. मित्रांनो शंभर सेमी म्हणजे एक मीटर, म्हणजे सहा मीटरमधून एक मीटर कमी होणार, म्हणजे मध्ये जे अंतर आहे ते किती होणार आहे, पाच मीटर अंतर होणार आहे. आणि मित्रांनो मध्ये जो भाग आहे त्या भागामध्येच आपल्याला सतरंजी या ठिकाणी घालायची आहे, तर त्यासाठी आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. मग आता मधला जो भाग आहे त्याची बाजू आहे पाच मीटर, मग चौरसाचं क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू म्हणजे पाच मीटर गुणिले पाच मीटर म्हणजे किती होणार मित्रांनो, पाचा पाचा पंचवीस चौरस आणि मीटर. म्हणजे मित्रांनो ज्या भागामध्ये आपल्याला सतरंजी घालायची आहे त्याची प्रत्येक बाजू आहे पाच मीटर आणि मग क्षेत्रफळ आलं बाजू गुणिले बाजू म्हणजे पंचवीस चौरस मीटर आणि एका चौरस मीटरचा खर्च आहे नव्वद रुपये. मग आपण या ठिकाणी गुणाकार करणार नव्वद गुणिले पंचवीस, पाच शून्य शून्य पाच नव्वद पंचेचाळीस दशकाचा शून्य दोन शून्य शून्य आणि बे नव्वद अठरा. मित्रांनो या ठिकाणी होईल बेरीज शून्य पाच आठ आणि चार बारा हातचा आला एक, एक आणि एक दोन. तर मित्रांनो किती रुपये खर्च येईल तर दोन हजार दोनशे पन्नास रुपये एवढा मित्रांनो खर्च येणार आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रुपये बावीसशे पन्नास. सतरंजीची किंमत किती होईल तर बावीसशे पन्नास रुपये. प्रश्न नंबर सहा, पंचवीस मीटर लांब व पंधरा मीटर रुंद असलेल्या सभागृहात एका बाजूस दहा मीटर लांब व चार मीटर रुंद मंच बांधला आहे. हा मंच सोडून उरलेल्या सभागृहाचे क्षेत्रफळ काढा. मित्रांनो एक आपल्याला सभागृह दिलेलं आहे ज्याची लांबी पंचवीस मीटर आणि रुंदी आहे पंधरा मीटर. त्या सभागृहामध्येच दहा मीटर लांब आणि पाच चार मीटर रुंदीचा आपल्याला एक मंच बांधायचा आहे. मग तो मंच सोडून राहिलेल्या भागाचा आपण क्षेत्रफळ काढणार आहोत. मित्रांनो आकृतीमध्ये आपल्याला सभागृहाची आकृती दिसत असेल. जो सभागृह आहे पंचवीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद आणि त्या सभागृहामध्येच दहा मीटर लांब आणि चार मीटर रुंदीचा एक मंच बांधायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला दोनही आयताकृतीच आहेत, त्यांचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. आपण सुरुवातीला या सभागृहाचं क्षेत्रफळ काढणार आहोत. लांबी आहे पंचवीस आणि रुंदी आहे पंधरा. मित्रांनो पंचवीस आणि पंधरा यांचा जर आपण गुणाकार केला तर या ठिकाणी मी गुणाकार करून दाखवतो. पंचवीस गुणिले पंधरा, पंधरा पाचे पंच्याहत्तर, हातचे आले सात, पंधरा दुणे तीस आणि सात सदोतीस, तीनशे पंच्याहत्तर. मित्रांनो उत्तर येणार आहे तीनशे पंच्याहत्तर चौरस मीटर. हे झालं सभागृहाचं क्षेत्रफळ. त्यानंतर आपल्याला जो मंच बांधायचा आहे त्या मंचाचं आपण या ठिकाणी क्षेत्रफळ काढूया. तर मंच क्षेत्रफळ, मग त्या मंचाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी पुन्हा लांबी गुणिले रुंदी म्हणजे दहा गुणिले चार म्हणजे किती येणार, दहावी चौक चाळीस, चाळीस चौरस मीटर. म्हणजे मित्रांनो आपल्याला प्रश्न असा विचारला आहे, सभागृहाच्या क्षेत्रफळातून मंचाचं क्षेत्रफळ आपण वजा करणार म्हणजे राहिलेल्या भागाचं आपल्याला क्षेत्रफळ मिळेल. त्यासाठी आपण वजाबाकी करणार. तीनशे पंच्याहत्तर चौरस मीटरमधून आपण चाळीस चौरस मीटर वजा करणार, तीनशे पस्तीस चौरस मीटर. म्हणजे मित्रांनो या सभागृहामध्ये असणारा हा मंच आणि तो मंच सोडून राहिलेल्या जागेचं क्षेत्रफळ आहे तीनशे पस्तीस चौरस मीटर. म्हणजेच सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीनशे पस्तीस चौरस मीटर. प्रश्न नंबर सात, आठशे पंचावन्न मीटर लांब व दोनशे पाच मीटर रुंद मापाचा भूखंड रुपये चारशे चौरस मीटर दराने विकला तर भूखंडाची विक्री किंमत किती? मित्रांनो भूखंड दिलेला आहे ज्याची लांबी आहे आठशे पंचावन्न मीटर आणि रुंदी आहे दोनशे पाच मीटर आणि तो भूखंड चारशे चौरस मीटर दराने विकलेला आहे तर भूखंडाची किंमत किती? तर मित्रांनो विक्री किंमत किती, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला या भूखंडाचं क्षेत्रफळ काढावं लागेल, म्हणजे आयताचं क्षेत्रफळ. मित्रांनो हा आहे भूखंड ज्याची लांबी आहे आठशे पंचावन्न मीटर आणि रुंदी आहे दोनशे पाच मीटर. मग आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढावं लागेल, लांबी गुणिले रुंदी. म्हणजे मित्रांनो आपण गुणाकार करणार आठशे पंचावन्न गुणिले दोनशे पाच मीटर, म्हणजे मित्रांनो आपल्याला मिळेल या भूखंडाचं क्षेत्रफळ. मग आपण सुरुवातीला करणार आहोत गुणाकार आठशे पंचावन्न गुणिले दोनशे पाच. मित्रांनो गुणाकार व्यवस्थित समजून घ्या. पाचा पाचा पंचवीस हातचे आले दोन, पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीस हातचे आले दोन, पाचे आठे चाळीस आणि दोन बेचाळीस. त्यानंतर घेणार दशकाचा शून्य, शून्याने गुणल्यानंतर मित्रांनो गुणाकार शून्यच येणार आहे. त्यानंतर आता दशक स्थानच्या आपल्याला दोनने गुणायचे, शतक स्थानच्या दोनने गुणायचे म्हणून या ठिकाणी दोन शून्य. त्यानंतर बे पंचे दहा हातचा आला एक, बे पंचे दहा आणि एक अकरा हातचा आला एक, बे आठी सोळा आणि एक सतरा. मित्रांनो या ठिकाणी होईल बेरीज पाचाशी पाच, साताशी सात, दोनाशी दोन, चार आणि एक पाच, सात आणि एक. मित्रांनो उत्तर किती आलंय तर एक लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंच्याहत्तर, म्हणजे या आयताचं क्षेत्रफळ मिळालं एक लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंच्याहत्तर आणि क्षेत्रफळ आहे म्हणून चौरस आणि मीटर एक लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंच्याहत्तर. मित्रांनो पुन्हा आपल्याला गुणिले करावं लागणार आहे चारशे रुपये, कारण की चारशे चौरस मीटर दराने तो विकलेला आहे, म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंच्याहत्तर गुणिले चारशे म्हणजे मित्रांनो मिळेल आपल्याला उत्तर. आता पुन्हा आपण या ठिकाणी गुणाकार करूयात. एक लाख पंच्याहत्तर हजार दोनशे पंच्याहत्तर गुणिले चारशे. तर मित्रांनो शून्याने गुणल्यानंतर सुरुवातीला शून्यच येणार आहे.
सहा अंक आहे म्हणून सहा शून्य, एक दोन तीन चार पाच आणि सहा शून्य. त्यानंतर दशकस्थानच्या शून्याने गुणायचे म्हणून त्याचा सुरुवातीला शून्य आणि पुन्हा सहा शून्य, एक दोन तीन चार पाच आणि सहा शून्य. मित्रांनो आता गुणायचं आहे शतकस्थानच्या चारने, मग शतकाच्या सुरुवातीला दोन शून्य, चारा पंचे वीस हातचे आले दोन, चार सत अठ्ठावीस एकोणतीस तीस हातचे आले तीन, चार दोने आठ, नऊ दहा अकरा हातचा आला एक, चारा पंचे वीस आणि एक एकवीस हातचे आले दोन, चार सत अठ्ठावीस एकोणतीस तीस हातचे आले तीन, चार एक चार पाच सहा आणि सात. मित्रांनो आपण या ठिकाणी करणार आहोत बेरीज. तर या ठिकाणी शून्य शून्य शून्य, त्यानंतर पुन्हा शून्य आणि एक, त्यानंतर एक शून्य आणि सात. मित्रांनो हे आपलं या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी, सात कोटी एक लाख दहा हजार. तर मित्रांनो भूखंडाची विक्री किंमत किती आहे तर सात कोटी एक लाख दहा हजार हे मित्रांनो आपलं उत्तर आहे. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रुपये सात कोटी एक लाख दहा हजार. प्रश्न नंबर आठ, आयताची रुंदी कायम ठेवून त्याची लांबी दुप्पट केल्यास त्याच्या क्षेत्रफळात कोणता बदल होईल? मित्रांनो आयताची रुंदी कायम ठेवायची आणि लांबी दुप्पट करायची, तर क्षेत्रफळात कोणता बदल होणार आहे? मित्रांनो सुरुवातीला आपण एक आयत काढणार आहोत, ज्या आयताची लांबी आहे आठ आणि आपण मीटर म्हणूया आणि रुंदी आहे चार मीटर. आणि मग आपल्याला या आयताची रुंदी कायम ठेवायची, लांबी दुप्पट करायची, म्हणजे आठ मीटरचे आपण किती करणार सोळा मीटर आणि रुंदी तीस ठेवणार, म्हणजे आयताची लांबी झाली सोळा मीटर आणि रुंदी आहे चार मीटर. तर क्षेत्रफळात काय फरक पडतो मित्रांनो? आपल्याला या ठिकाणी आयताचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आयताचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग या ठिकाणी सुरुवातीचा जो आयत आहे त्याचं क्षेत्रफळ जर काढलं तर आठ गुणिले चार, आठ चोक बत्तीस चौरस मीटर आणि लांबी दुप्पट केल्यानंतर किती क्षेत्रफळ येईल तर मित्रांनो सोळा गुणिले चार म्हणजे सोळ चोक चौसष्ट, चौसष्ट चौरस मीटर म्हणजे बत्तीस दुणे चौसष्ट. मित्रांनो या ठिकाणी बत्तीस चौरस मीटर आणि चौसष्ट चौरस मीटर म्हणजे क्षेत्रफळाची लांबी जर आपण मित्रांनो दुपटीने वाढवली तर क्षेत्रफळाचं सु क्षेत्रफळ या आयताचं क्षेत्रफळ काय होतं दुप्पट होतं. क्षेत्रफळात कोणता बदल होईल तर दुप्पट होईल. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, क्षेत्रफळ दुप्पट होईल.
प्रश्न नंबर नऊ, चौरसाच्या बाजूची लांबी निम्मी झाल्यास क्षेत्रफळावर काय परिणाम होईल? मित्रांनो, चौरसाची बाजू आणि त्याची लांबी जर निम्मी झाली तर सुरुवातीला आपण एक चौरस काढणार आहोत. चौरस म्हणजे चारही बाजू समान. मित्रांनो, हा एक चौरस आहे, या चौरसाची लांबी आहे सहा मीटर, मग सगळ्या बाजू सहा मीटरच असणार आहे. आणि याची लांबी आपण निम्मी केली म्हणजे सहा मीटरची झाली या ठिकाणी तीन मीटर, तीन मीटर आणि तीन मीटर. तर क्षेत्रफळावर काय परिणाम होईल त्यासाठी आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ काढावं लागेल. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग. तर मग सुरुवातीला सहा गुणिले जर आपण सहा केलं तर उत्तर येणार आहे मित्रांनो छत्तीस चौरस मीटर. आणि बाजू आपण जर निम्मी केली म्हणजे तीन केली तर काय होईल, तीन गुणिले तीन म्हणजे किती येणार, तीन त्रिक नऊ चौरस मीटर. म्हणजे मित्रांनो पहिलं उत्तर आहे छत्तीस चौरस मीटर आणि दुसरं उत्तर आलं नऊ चौरस मीटर. म्हणजे बाजू निम्मी केल्यानंतर नऊ चौरस मीटर आलं, नऊ चौक छत्तीस. म्हणजे क्षेत्रफळावर काय परिणाम झाला तर मित्रांनो या ठिकाणी नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, क्षेत्रफळ पावपट होईल. मित्रांनो छत्तीसच्या पावपट किती येणार आहे, नऊ, नऊ चौक छत्तीस म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ पावपट झालं. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर दहा, अठ्ठेचाळीस मीटर लांब अठ्ठेचाळीस मीटर लांबी व बारा मीटर रुंदी असलेल्या हॉलला चौसष्ट चौरसाकृती टाईल्स लागतात, तर प्रत्येक टाईलची परिमिती किती? मित्रांनो या ठिकाणी आपण काढणार आहोत हॉल. मग आता हॉल आहे आयताकृती, बाजू लांबी आहे अठ्ठेचाळीस मीटर आणि रुंदी आहे मित्रांनो बारा मीटर. आता या ठिकाणी आपल्याला चौरसाकृती चौसष्ट टाईल लागतात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. सुरुवातीला आपण मित्रांनो ह्या हॉलचं क्षेत्रफळ काढूया, म्हणजे आयताचं क्षेत्रफळ. आयताचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे मित्रांनो लांबी गुणिले रुंदी. मग लांबी आहे अठ्ठेचाळीस मीटर आणि रुंदी आहे बारा मीटर. मित्रांनो जर या ठिकाणी गुणाकार केला अठ्ठेचाळीस गुणिले बारा, बारी आठी शहाण्णव, हातचे आले नऊ, बारा चौक अठ्ठेचाळीस आणि नऊ एकोणपन्नास, पन्नास आणि सात सत्तावन्न म्हणजे पाचशे शहात्तर. मित्रांनो उत्तर या हॉलचं क्षेत्रफळ आलं पाचशे शहात्तर चौरस आणि मीटर. आपल्याला या ठिकाणी चौसष्ट चौरसाकृती स्टाईल लागतात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग मित्रांनो पाचशे शहात्तर भागिले जर आपण चौसष्ट केलं तर किती उत्तर येत आहे? तर मित्रांनो सहावी चौक सहा पंचतीस, सहा सहा छत्तीस, सहावी सत बेचाळीस, सहावी आठ अठ्ठेचाळीस, सहावी नव्वद चोपन्न. म्हणजे मित्रांनो चौसष्ट नव्वद जर आपण या ठिकाणी करून बघितलं, सहावी चौक चोवीस हातचे आले दोन आणि सहावी नव्वद चोपन्न पंचावन्न आणि या ठिकाणी सव नऊ चौक छत्तीस, हां मित्रांनो हातचे आले तीन, नऊ चौक छत्तीस हातचे आले तीन, सहावी नव्वद चोपन्न पंचावन्न छप्पन आणि सत्तावन्न. बरोबर मित्रांनो या ठिकाणी कितीचा भाग भाग जाईल तर नववाचा भाग जाणार आहे. म्हणजे पाचशे शहात्तर भागिले चौसष्ट केलं, उत्तर आलं नऊ. मित्रांनो हे नऊ काय आलं तर या टाईलचं क्षेत्रफळ आलं नऊ बरोबर. ही जी चौरसाकृती स्टाईल आहे ना, चौरसाकृती टाईल त्याचं आहे क्षेत्रफळ. मग मित्रांनो या ठिकाणी ही जर चौरसाकृती टाईल आहे याचं क्षेत्रफळ जर नऊ आहे तर मित्रांनो याची बाजू किती असणार आहे तर मित्रांनो बाजू असणार आहे तीन, कारण की चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू, म्हणजे तीनचा वर्ग किती येतो, तीन गुणिले तीन या ठिकाणी नऊ येणार आहे. म्हणजे या टाईलची एक बाजू तीन आली. मग मित्रांनो तर प्रत्येक टाईलची परिमिती, मग आता या टाईलचं क्षेत्रफळ नऊ या ठिकाणी आलेलं आहे, नऊ चौरस मीटर, एक बाजू आहे तीन, तर याची परिमिती किती असणार आहे मित्रांनो, चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, म्हणजे चार गुणिले तीन, चार त्रिक बारा मीटर, म्हणजे तीन गुणिले चार बरोबर बारा मीटर. मित्रांनो चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, म्हणजे तीन चौक बारा मीटर, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक चार बारा मीटर. मित्रांनो या ठिकाणी स्वाध्याय नंबर एकतीस पॉईंट दोन या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.